धुळीच्या प्रदूषणामुळे त्रस्त असलेल्या या चंद्रपूर जिल्ह्यात भूजल प्रदूषण देखील मोठ्या प्रमाणात आहे. या जिल्ह्यातील 598 गावे भूजल प्रदूषणाने बाधित आहेत. भूजल प्रदूषित गावात 21,168 पिण्याच्या पाण्याचे नमुने तपासले असता फ्लोराईड, नायट्रेट, क्षार आणि लोहखनिज तसेच जीवाणूबाधित पाणी आढळून आले आहे. अनेक गावातील पाणी तर पिण्यायोग्य नसल्याची धक्कादायक बाब भूजल सर्वेक्षण विभागाच्या पाहणीतून समोर आली आहे. वरोरा तालुक्यात सर्वाधिक 72 गावातील भूगर्भातील पाणी दूषित आहे. त्यानंतर ब्रह्मपुरी 71, सावली 61, नागभीड 52, सिंदेवाही 53, मूल 49, कोरपना 41, भद्रावती व चंद्रपूर प्रत्येकी 39, चिमूर 36, राजुरा 29, गोंडपिपरी 22, पोंभुर्णा 15, जिवती 10 आणि बल्लारपूर तालुक्यातील 9 गावांचा समावेश आहे. भूगर्भातही प्रदूषण वाढल्याने लोकांना आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. ग्रामीण भागात बहुसंख्य ग्रामस्थ नदी नाल्याचे पाणी पित असल्याची धक्कादायक बाब यातून समोर आली आहे. तसेच शुद्ध पाणी ग्रामीण भागातील लोकांना मिळणे आता दिवसेंदिवस कमी होत आहे. अनेक गावात टँकरने पाणी पुरवठा होतो, मात्र यातही अशुद्धच पाणी राहत असल्याची ग्रामस्थांची तक्रार आहे. पर्यावरण अभ्यासक सुरेश चोपणे यांनी बहुसंख्य गावातील भूजल पाणी अशुद्धच आहे असे म्हटले आहे.
चंद्रपूर संपूर्ण जिल्हा हा वेगवेगळ्या प्रदूषणाने ग्रस्त आहे. वायू प्रदूषणामध्ये चंद्रपूर पुढे आहे, त्याचप्रकारे जलप्रदूषणामध्ये पण पुढे आहे आणि आता भूजल प्रदूषणामध्ये पण चंद्रपूर जिल्हा पुढे असल्याचं आपल्याच्या लक्षात येतं. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जी 700-750 गावं आहेत, या गावापैकी जवळजवळ 598 जी गावं आहेत ती वेगवेगळ्या प्रदूषणाने ग्रस्त असल्याचं आपल्याला या भूजल सर्वेक्षण विभागाच्या अहवालात आपल्याला लक्षात आलेलं आहे. 21,000च्या वरती जवळजवळ सॅम्पल्स गोळा केल्या गेले ह्या संपूर्ण जिल्ह्यामधून आणि याच्यातली जवळजवळ 598 गावं जी आहेत ती गावं <clears throat> वेगवेगळ्या प्रदूषणानं बाधित आपल्याला असल्याचं आढळतं. याच्यामध्ये सुदैवानं आर्सेनिकचं प्रदूषण हे शून्य आहे, परंतु जे फ्लोराईट आहे या फ्लोराईटच्या प्रदूषणानं जवळजवळ 393 जी गावं आहेत ती बाधित असल्याचं आपल्याला या अहवालातून लक्षात येतं. याच्यातून नायट्रेटची गावं 755 गावं नायट्रेटनी पोल्युटेड आहेत आणि क्लोराईडचं प्रदूषण पण जास्त आहे. आयरनचं पण प्रदूषण खूप नसलं तरी आयरनचं प्रदूषण पण आढळतं. TDSचं प्रमाण पण या गावामध्ये जास्त आहेत. तर बहुतेक गावं जी आहेत ते सिंदेवाही, ब्रह्मपुरी, सावली इकडली गावं जी आहेत ती जास्त पोल्युटेड आहेत आणि वरोरा पण हे पोल्युटेड आहेत. आपण सर्वाधिक पोल्युटेड जर म्हणजे भूजल आणि पोल्युटेड असेल तर ते वरोरा तालुका आहे, कारण त्यात 72 जवळजवळ गावं पोल्युटेड आहेत. ब्रह्मपुरीमध्ये 71 गावं पोल्युटेड आहेत.
सावली, सिंदेवाही आणि नागभीड जवळजवळ इथे 50 ते 60 गावं जी आहेत, ही गावं जी आहेत तिथलं पाणीही पिण्यालायक नाही आहे. तर याच्यातलं बहुतेक प्रदूषण जे आहे ते नैसर्गिक आहेत, म्हणजे मानवनिर्मित प्रदूषणाचा भाग कमी आहे. फक्त नायट्रेटचं जे पोल्युशन आहे जे सर्वाधिक आहे ते मानवनिर्मित प्रदूषण आहे. बाकीचं जे फ्लोराईडचं प्रदूषण आहे, क्लोराईडचं आहे, TDS आहे, आयरन आहे, हे नैसर्गिक प्रदूषण आहेत.